नमस्कार मंडळी, आपल्या सगळ्यांची आवडती मालिका झी मराठीवरील तारिणी या मालिकेमध्ये केदार आणि तारिणी हे दोघेजणं मुख्य भूमिकेत आपल्याला दिसून येतात. ते दोघे पण सगळ्यांच्या भरपूर आवडीचे आहेत. तर तुम्हा तुमच्यासोबत मी आत्ता त्यांचे काही लूक शेअर करणार आहे. त्यापैकी तुम्हाला त्या दोघांचा कोणता लूक सगळ्यात जास्त आवडला ते तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता हा हा दोघांचा लूक आहे. यामध्ये ते दोघे किती क्यूट दिसत आहेत आणि अजून असे बरेचसे त्यांचे लूक आहेत. त्यापैकी तुम्हाला कोणता लूक त्यांचा आवडतोय ते तुम्ही मला निश्चिंत कमेंट करून नक्कीच सांगा. आणि लास्टला त्यांचा सगळ्यात भारी लूक आहे बरं का, जो आत्तापर्यंत कुठेच दाखवला नाही तो असा लूक आहे त्या दोघांचा. तो पण तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. हे बघा ना, किती क्यूट कपल दिसतंय दोघांचं पण. तुम्हाला पण ही जोडी आवडते का? आत्ता बघा, हा चौथा लूक आहे त्यांचा. किती सुंदर अशी तारिणी पण दिसते आणि केदारसुद्धा मस्त असे दोघं पण एकमेकांना सूट होत आहेत. आणि आत्ता तो दुसरा लूक आहे ना, तो पण तारिणी मिशनचं काहीतरी सांगत असते तेव्हा केदार तारिणीकडे बघत असतो आणि नंतर सांगता सांगताच तारिणी तिचे केस बांधते. तेव्हा केदार तिला सांगतो की केस खुली ठेव. तुम्हाला पण तारिणी खुल्या केसांमध्येच आवडते का ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आता जबरदस्त आणि हटके असा लूक तारिणी केदार खांडेकर, कसा वाटला हा लूक ते तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच मालिकेंच्या अपडेटसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.